नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पवार फार्म यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघू शकता या आपल्या गावरान कोंबड्या, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज आपल्या कोंबड्यांसाठी खायला फिश वेस्ट टाकलेला आहे. बघा गिनी फाऊल घेऊन धावत आहे इकडे तिकडे, बघू शकता मित्रांनो. तुम्ही पण अशा प्रकारे फिश वेस्ट टाकू शकता. कोंबड्यांना कॅल्शियमची कमतरता असेल तर ते भरून निघते. त्याचप्रकारे आपलं खि फीडचा कॉस्टसुद्धा वाढतो. बघू शकता मित्रांनो, आपलं ब्रीडर आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. आणि आपल्या कोंबड्यांवरची शाईन बघू शकता मित्रांनो. बघू शकता आपल्या फ्री रेंजच्या साईडला पूर्ण झाडेच झाडे आहेत, बघू शकता. त्यामुळे आपल्या कोंबड्यांना ऊन लागत नाही. आता बाराचा टाईम झालेला आहे तरी पण कोंबड्या कशा सावलीमध्ये बघू शकता. हे आपले विहीर आहे, त्याच्यामधून आपण मासे काढतो आणि आपल्या कोंबड्यांना खायला टाकतो. तर याच्यामध्ये आपण आजोला कल्चर टाकला होता, तो उन्हाळ्यामध्ये हे होऊन गेला, सुकून गेला. तर तुम्ही ती व्हिडिओ पण बघू शकता का कशा प्रकारे आपण आजोला टाकला होता कोंबड्यांना खायला. आणि मित्रांनो बघू शकता हे आपल्या कोंबड्या कशा मातीमध्ये डस्ट बाथ करत आहेत. हा एक आपला ब्रीडर आहे मित्रांनो, बघू शकता. हे बघा मित्रांनो, आपण एक सावलीसाठी जुगाड केलेला आहे. ही आपली जी जाली लावलेली आहे नायलॉनची कंपाऊंडला, त्याच्यावरती आपण हा कारल्याचा कारल्याचा ताना लावलेला आहे. तर त्याला मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे कारला आलेला आहे. तुम्ही पण असं करून आपल्या कोंबड्यांसाठी सावली करू शकता. हे बघा, बघू शकता मित्रांनो कशी कशा प्रकारे सावली पडते याची. अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. फक्त आहे ना हा जो जाला आहे त्याची गॅप थोडी मोठी ठेवा, जेणेकरून कारला आल्यानंतर त्याच्या डायरेक्ट खाली येईल. हा आता आम्हाला कारले त्याच्यामधून काढून खाली करावं लागतात, तेव्हा ते आपल्याला खाली काढायला भेटतील. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो बघू शकता आपल्या कोंबड्या मासे किती आवडीने खातात. मार्केटमधून जाऊन आणण्यापेक्षा आपल्या इथे साईडलाच विहीर आहे, त्याच्यामधून काढून आपण त्यांना मासे टाकतो. तर आपण त्याच्यामध्ये आजोळा टाकला होता, ते कोंबड्यांना टाकला होता, त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे मित्रांनो, ती जाऊन एकदा नक्की बघा.
हा आपला शेड आहे मित्रांनो, एकदम लो कॉस्टमध्ये बनवलेला आहे आणि कोंबड्यांना बसण्यासाठी केलेलं आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे आपण कोंबड्यांना अंडी घालायला बनवलेलं आहे. हे बघा, ही एक कोंबडी, ही एक कोंबडी, ही एक कोंबडी बसलेली आहे बघा मित्रांनो. हे आपल्याला अंडी भेटलेली आहेत दोन. तर आपल्या ही एक या डब्यातली एक कोंबडी आणि ही एक कोंबडी या कोड झालेल्या आहेत, बघू शकता, बघू शकता मित्रांनो, या पूर्ण कोंबड्या खोड झालेल्या आहेत आपल्या. बघू शकता कशा प्रकारे, अशा प्रकारे तुम्ही खोड कोंबड्या ओळखू शकता मित्रांनो. बघू शकता आपण ही एक साईड पूर्ण पावसाळ्यात बंद केलेली आहे आणि फक्त ही साईड आपण कर्टन वर खाली करतो. मित्रांनो, ऑटोमॅटिकचा भांडा तुम्ही शेडमध्ये लावू नका जर गावठी कोंबड्या असतील तर, कारण कोंबड्या पूर्ण ते भांडं हलवून हलवून त्याच्यातून पाणी कंटिन्यू पडत राहतं आणि पूर्ण भांडं भरल्यानंतर पाणी सर्व खालती चिखल होऊन जातं आणि आपला तूस एकदम खराब होऊन जातो. तर मित्रांनो, तुम्ही ऑटोमॅटिकचा भांडा जास्त करून गावठी कोंबड्यांच्या शेडमध्ये लावू नका. तर आपले छोटे छोटे पिल्ले आहेत ते याच्यामध्ये आपण पार्टेशन करून ठेवलेले आहेत, बघू शकता. पार्टेशन केलेलं आहे आपण, साडी लावलेली आहे आतमधल्या साईडून आणि त्याच्यावरून हा नेट लावलेला आहे, कारण आपल्या इथे मोठ्या कोंबड्या लहान पिल्लांना मारण्याचे जास्त होत होतं, त्याच्यामुळे आपण त्यांना आतमध्ये ठेवलेलं आहे, सेपरेट ठेवलेलं आहे आणि त्यांना पाणी वगैरे ठेवलेलं आहे, खायला ठेवलेलं आहे. मित्रांनो, आपण हा असा हुकचा जुगाड केलेला आहे, बघू शकता. हा असा आपण काढून अडकवून ठेवतो. हा वर केला की आपलं शेड शेड नेट खाली येतं आपली तारपत्री, आणि नंतर आपण हा याला असा अडकवून ठेवतो जेणेकरून तो ओपन राहील. बघू शकता, मी तुम्हाला इथे दाखवतो. हा आपला ही आपण रशी जशी खेचू तशी आपली तारपत्री वर जाते, बघू शकता. अशा प्रकारे आपण अडकवला आणि हा आपला तारपत्री ओपन झाले, बघू शकता मित्रांनो. पावसाळ्यात ऊन पडले त्यामुळे मित्रांनो क्लायमेट एकदम चांगलं झालेलं आहे आणि कोंबड्या मस्त बाहेर खेळत आहेत. मित्रांनो, गिनी फाऊल बघू शकता, आपल्याला यात यातले पक्षी विकायचे आहेत गिनी फाऊल, तर कोणाला घ्यायचे असतील तर नक्की कॉल करा. बघू शकता मित्रांनो, हे मल्टी कलरचे सुद्धा कोंबड्या आहेत आपल्याकडे.
तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला, पवार फार्म चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टावर बघत असेल तर फॉलो करायला विसरू नका आणि मित्रांनो लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर अशाच.